तीस वर्षांपूर्वी तंत्रज्ञानाच्या आश्वासनासाठी त्याचे स्वागत केले जात होते. आज या आश्वासनांची पूर्तता तंत्रज्ञानाने केली आहे, पण त्यासोबतच आव्हाने आहेत. आपल्या दैनंदिन क्रियाकलापांना तंत्रज्ञानाच्या प्रदूषणाचा सामना करावा लागतो. नमस्कार, माझं नाव सायमन लो आहे आणि मी आज इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन आपल्या शरीरावर काय परिणाम करतं याबद्दल बोलणार आहे. दैनंदिन उपकरणे जीवन सोपे करत असली तरी ती आपल्यावर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजेच सोडतात, जे हानिकारक ठरू शकते. वायफाय राउटरपासून घालता येणाऱ्या तंत्रज्ञानापर्यंतच्या संपर्कामुळे दीर्घकालीन सुरक्षितता आणि आरोग्याबद्दल चिंता वाढत आहे. हा सततचा मारा प्रदूषणाचे नवे रूप आहे, सर्वत्र पसरलेले, नजरेस न पडणारे, जे आपल्याला ठसा न ठेवता वेढून टाकते. या व्यतिरिक्त जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच हू यांनी रेडिओ फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्सना माणसांसाठी कदाचित कॅन्सरकारक म्हणून वर्गीकृत केले आहे. याचा अर्थ कॅन्सर होण्याची शक्यता वाढू शकते. डॉक्टर सतविंदर यांसारख्या आरोग्य तज्ज्ञांनी च्या संभाव्य दुष्परिणामांवर मत मांडले आहे. लहान मुले विशेषतः जास्त संवेदनशील असतात.
लहान मुलांचा मेंदू, जसे की हायपोथॅलॅमस, प्रौढांच्या तुलनेत एक पूर्णांक पाच ते दोन पट जास्त इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स शोषून घेतो. पण जर तुम्ही मुलांच्या बोन मॅरोकडे पाहिलं तर ते प्रौढांच्या तुलनेत दहा पट जास्त इलेक्ट्रोमॅग्नेटिक किरणोत्सर्ग शोषून घेतं. मेंदू खूपच जास्त शोषक असतो. मस्तकाची कवटी पातळ असते आणि कारण त्याचा आकार लहान असतो, जर मी तुम्हाला तितकाच डोस दिला तर लहान ऊतक मोठ्या ऊतकापेक्षा जास्त शोषून घेईल. तुम्ही हे करायला हवं की ज्या उपकरणातून किरणोत्सर्ग येतोय, जसं की मोबाईल फोन, ते तुमच्यापासून दूर ठेवावं. सर्व पॉवर पॉइंट्स वापरात नसतील तेव्हा बंद करा. तुम्ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड हार्मोनायझर्स वापरू शकता, जे उपकरणातून किरणोत्सर्गाचे दुष्परिणाम संतुलित करतील.
याच उद्देशाने doctor Satvinder electromagnetic field harmonizers वापरण्याची शिफारस करतात, जे मानवी शरीरावर होणाऱ्या ई एम आरच्या परिणामांना विरोध करतात.
दुसऱ्या बाजूला कॅनडातील ट्रेंट विद्यापीठातील प्रोफेसर एमेरिटा डॉक्टर मॅगडा हवास, ज्यांना इलेक्ट्रोमॅग्नेटिक किरणोत्सर्गाच्या जैविक परिणामांचा अनुभव आहे, त्यांनी दाखवून दिलं आहे की ई एम आरचा रक्त, हृदय आणि स्वायत्त मज्जासंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. यामुळे रक्ताभिसरणात अडचण, डोकेदुखी, थकवा आणि एकाग्रता साधण्यातही अडचणी अशा लक्षणांना सामोरे जावे लागू शकते. चला आपल्या शरीराची ई एम आरला कशी प्रतिक्रिया असते हे अधिक जवळून पाहूया. आपली शरीर तीस ते तीनशे मेगाहर्ट्झ या श्रेणीतील ई एम आरसाठी अधिक संवेदनशील असतात, कारण आपण ही किरणे पाण्याप्रमाणे स्पंज जसा पाणी शोषतो तशी जास्त प्रमाणात शोषतो. जेव्हा आपले शरीर ई एम आर शोषते तेव्हा ते आपल्या महत्त्वाच्या अवयवांच्या नैसर्गिक वारंवारतेशी प्रतिध्वनी करते. यामुळे आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. आपल्या संपर्काचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करण्याचे महत्त्व अधोरेखित होते. अमेरिकेच्या फेडरल कम्युनिकेशन कमिशन म्हणजेच एफ सी सीने ई एम आर संपर्काच्या स्वीकारार्ह पातळीवर मर्यादा घालून दिल्या आहे. हे सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी आहे. तरीही अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणे या संपर्क मर्यादेच्या जवळ किंवा त्याच्यावर कार्य करतात, ज्यामुळे आपल्या दैनंदिन संपर्काच्या एकत्रित परिणामांबद्दल चिंता निर्माण होते. जरी तुम्ही त्याला स्पर्श करू शकत नाही, पाहू शकत नाही किंवा वासही घेऊ शकत नाही, तरीही तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की ई एम आर नेहमीच आपल्या आजूबाजूला असतो. त्यामुळे तो एक सततचा प्रश्न बनतो. पुढील प्रात्यक्षिकात मी तुम्हाला नेमकं काय म्हणतोय ते दाखवणार आहे. माझ्या सहकार्याची डेव्हिडची ओळख करून देतो. आम्ही ॲप नावाचं एक साधन वापरणार आहोत, जे तुम्ही अँड्रॉइडवर डाउनलोड करू शकता. आता तुम्ही पाहू शकता की जरी मी माझ्या कोणत्याही उपकरणांना स्पर्श करत नाही, तरीही हे साधन आणि अँटेना या वातावरणातील मूलभूत किरणोत्सर्ग टिपू शकतात. चार्टवरून तुम्ही पाहू शकता मी ॲप बहात्तर मेगाहर्ट्झवर ट्यून केलं आहे, जे आपल्या मेंदूची कार्यरत वारंवारता आहे. आणि या किरणोत्सर्गाच्या पातळीवर एक नजर टाका. फक्त कल्पना करा, तुमचं शरीर सध्या या पांढऱ्या आवाजाने सतत वेढलं जातं. आता तुम्हाला कळेल की अनेक लोकांना रात्री नीट झोप येत नाही आणि कधीकधी डोकेदुखी का होते. आता अधिक रोमांचक भागाकडे येऊ. हे आहे emGuarde. इथेच एक पर्यावरण समतोल साधणारे उपकरण. मी emGuarde चालू करणार आहे आणि पाहूया काय घडतंय.
तीन पासून मोजूया. एक, दोन, तीन. हे पहा, आता स्क्रीनकडे बघा. मूलभूत किरणोत्सर्गाची पातळी खूपच कमी झाली आहे. खूप खूप धन्यवाद डेव्हिड. emGuarde बाह्य वारंवारिता दडपून प्रभावी उपाय देते, ज्यामुळे शरीराच्या नैसर्गिक प्रक्रियांमध्ये अडथळा आणत नाही. स्वतःचे संरक्षण करण्याचा निर्णय हा केवळ तात्काळ धोका टाळण्यापुरता मर्यादित नाही, हा तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या भविष्यातील आरोग्यात गुंतवणूक करण्याचा विषय आहे. आता emGuarde सोबत तुम्ही तंत्रज्ञानप्रधान जगात आरोग्यदायी जीवनाकडे सक्रिय पाऊल उचलत आहात. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल आणि तुम्हाला खरंच वाटत असेल की आपल्या प्रियजनांना पासून वाचवण्याची गरज आहे, तर ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला त्या व्यक्तीकडे परत जा आणि आमच्या W W W dot M G U A R D dot com या वेबसाईटला भेट द्या. माझं नाव सायमन आहे. काळजी घ्या आणि निरोगी राहा.